संघामधील गेले दोन अडीच महिन्यापासून सगळे कामं ठप्प आहेत, कामं करायचे नाहीत. आमच्या ज्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतमध्ये तिथं कुठले इजेसची मागण्या ज्या लोकांनी केल्या ते कामं होऊ द्यायचे नाहीत. गोरगरिबांच्या विहिरी आहेत तिथं ते होऊ द्यायचे नाहीत, असं अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना दिल्यात. आता हे जिल्हाधिकारी साहेबांना मी निवेदन दिलं होतं, आज मी उपोषणाला बसणार होतो, पण त्यांनी आम्हाला काही मुदत मागितली की या आठवड्यामध्ये आम्ही सगळं क्लिअर करतो. त्याच्यातला एक मुद्दा तुम्हाला सांगतो, पंधरा कोटी रुपये आष्टीचे एम आर ई जे एसचे जे लोकांनी कामं केलेत ते चार महिने झाले इथं कलेक्टर ऑफिसला पडून आहेत, ते सुद्धा खाली वर्ग करू द्यायनात. हे सगळं जे करणारे आहेत म्हणजे आता त्यांची लेखी याच्यामध्ये नाही, लेखी आता एक दोन पुरावे माझ्याकडे आहेत, पण हे सुरेश धस जे आमचे आमदार आहेत त्यांच्याकडून हे सगळं सांगितलं जात आहे. कारण त्यांना मी पाच सात वेळेस याच्यामध्ये फोन केला आणि पाच सात वेळेस मी सांगितलं की बाबा विकास कामं जे ते थांबू नका. मग पाटबंधाऱ्याचे कामं आहेत, त्याच्यानंतर जिल्हा परिषदचे कामं आहेत, काही कामांना मार्च एंड आहे, लोकांचे इजेसचे रस्ते होऊन एक एक वर्ष झाले, त्याचे पंधरा कोटी रुपये सोळा कोटी एक्क्याण्णव लाख हे येऊन पडलेले चार महिने झालेत. तर त्याच्यामध्ये एक कोटी एक्क्याण्णव लाख रुपये वर्ग केलेत, पण बाकी पंधरा कोटी रुपये चार महिन्यापासून इथं पडून येत. हे निवेदन आम्ही दिले. आता मी सीओ साहेबालाही त्या संदर्भात भेटलोय. त्यांनी आणि आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत पाटोद्यामधल्या आमच्या ज्या ग्रामपंचायत आहेत त्या वीस बावीस ग्रामपंचायतला त्यांनी तिथं आळा मारून ठेवलं की या ग्रामपंचायतला काही द्यायचं नाही. आष्टीमधल्या ग्रामपंचायत आहेत, शिरूरमधल्या अकरा ग्रामपंचायत आहेत, असं कसं करता येईल? ठराविक ग्रामपंचायतचं चालू आणि काही ग्रामपंचायतचं बंद, म्हणजे हे काय हुकुमशाह आहे का? मला तर असं वाटायला लागलं आता त्यांना इकडे ते आका वगैरे काहीतरी म्हणतात, तर इकडे त्यांना गडाफी म्हणावं काय असं याच्यामध्ये वाटायला लागलं की गडाफींनी जशा पद्धतीने त्यांच्या देशामध्ये जे हुकुमशहाप्रमाणे वागले तशा पद्धतीचं वागणं यांचं आता आमच्या मतदारसंघामध्ये चालू आहे. हे कामं लवकरात लवकर चालू व्हावेत यासाठी मी सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलोय. आज तुम्ही पाहता इथं दोन तीनशे कार्यकर्ते आहेत. आज जवळजवळ दोन हजार लोक उपोषणाला बसणार होते, पण सदतीस एक कायदा आता आपल्या इथं लागू असल्यामुळं, आम्ही कलम लागू असल्यामुळं आम्ही व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही व्हावा, कारण दोन हजार लोक बसायचे म्हणजे मोठं उपोषण ते झालं असतं. आणि आम्ही काही काळानंतर आम्ही बसणारच आहेत. दादांनाही ह्या बाबतीत आम्ही सांगितलंय, दादांनी खाली सूचना दिल्यात, पण आडमुठं धोरण ह्या माणसाचं असं आहे की कुठलंच काम होऊ द्यायचं नाही. याच्यामध्ये ह्या हे जे पंधरा कोटी आहे त्याच्यामध्ये त्यांच्याही कार्यकर्त्याचे पैसे आहेत. माझं असं म्हणणं आहे की कुणी ज्यांनी काम केलं असेल त्याला त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि कामं झाले पाहिजेत, कामं सगळे सुरळीत झाले पाहिजेत. याच्यासाठी मी त्यांना सात वेळेस आतापर्यंत विनंती केली, भेटतो भेटतो म्हणून काल त्यांनी भेटायला नकार दिला आणि मतदारसंघाकडे लक्ष नाही. आणि आता जे चाललंय ते तुमच्या मीडियावाल्याच्या कृपेने आज ते फार म्हणजे काय झालंय आम्हाला ते जड झालंय घुंगरू, ते आम्हाला ते आमच्या मुळावर तिथे यायला लागलंय. त्याच्यामुळं सत्यता काय आणि तुम्ही बाहेर बोलत असताना तुमच्या खाली किती अंधार आहे हे तुम्ही पाहिलं पाहिजे असं आमचं मत आहे. तुमचे आता हे सगळे पुरावे ते जसे बंच घेऊन बसले तसं काही सगळे माझ्याकडे सगळे बंच आहेत. हे सगळे बंच मी तुम्हाला दोन दिवसात सगळं देणार आहे. दोन दिवसात, कारण मी कशामुळे दोन दिवसात म्हणतो तर ज्या ज्या माणसावर अन्याय झालेला आहे त्याच्यामध्ये ते माणसं घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. त्याच्यामधला एक माणूस इथं बसलाय की ज्याच्या पेट्रोल पंपचे त्यांच्या बंधूंनी त्याच्यावर पेट्रोल पंप केलाय आणि त्याची जागा हडप केली. असे शंभर लोक आहेत की ज्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या, ज्या लोकांना तिथं त्रास दिला जातोय. काही लोकांना आता यांच्या स्वतःच्या गावाची बरीचशी जमीन यांनी यांच्या नातेवाईकाच्या नावावर केली. एक ब्राह्मण समाजाचा माणूस, त्याच्या त्याची ती जमीन होती, त्याला हानमार करून ती जमीन त्याला तिथं येऊ दिलं जात नाही. आणि ही सगळी परिस्थिती आहे. माझ्यावर त्यांनी एक पत्र दिलंय की मी आणि माझे थोरले बंधू ज्यांचं वर्ष वर्ष शहात्तर वर्ष वय आहे, आमच्या कुटुंबाकडे साडेतीनशे एकर देवस्थानची जमीन आहे, तिथे हडप करतेत वगैरे त्यांनी पत्र दिलंय धर्मदाय आयुक्तांना. तीन वेळेस त्यांनी त्याच्यावर एलक्यू टाकलाय, तीन वेळेस सगळं तपासलं गेलंय. आमच्या कुटुंबाकडे पस्तीस ते चाळीस एकर जमीन वहितीला श्रीराम देवस्थान दादेगावची ही किती पिढ्यांपासून हे आम्हाला माहित नाही, पण त्यातला एकही गुंठा आमच्या नावावर नाही. तसं देवस्थानच्या बाबतीत तुम्ही पत्र दिलंय, तुमचे देवस्थानचे हे सगळ्या जमिनींचे या आकडेवारी जर धरली तर हे सगळं आता तुम्हाला सगळं सांगत नाही, पण हे शेवटचं मला वाटतं सतरा आकडा आहे, त्यातले दोन तीन मी खुडलेत तरी, म्हणजे पंधरा लफडे तर आता माझ्यापाशी आलेत. आणि याचे माणसं सुद्धा माझ्या सोबत बरेचसे आहेत की ते येऊन त्यांची व्यथा तुमच्या समोर सांगणार आहेत. याच्यातला एक तर प्रकार असा आहे साहेब, एक कंपनी आहे शेवगावला, Bhange organic chemicals private limited, Khadka Phata, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. यांचा त्या कंपनीशी काहीतरी करार झाला होता, यांनी काहीतरी चालवायला घेतली. चालवायला घेतल्यानंतर त्या कंपनीचे जे पैसे काय जे ज्या पद्धतीने भरायला पाहिजे होते ते पैसेच भरले नाहीत. तुम्ही मराठा समाजाचा कळवळा दाखवता, ती मराठा समाजाची घरंदाज महिला तीन महिन्यापूर्वी तिच्या एका लेकराला घेऊन माझ्यापाशी आली. माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना त्यावेळेस हे केलं नाही, पण आता परत ते आल्या माझ्याकडे की आता भाऊ आमच्या याच्यावर जप्ती यायला लागली. ते आमचे नातेवाईक आहेत, त्यांची एक मुलगी डॉक्टर आहे, त्या मुलीचं लग्न थांबलंय. एक शहा म्हणून कोणतरी तिथला मुंबईमधला कोणतरी एक हे, त्याला यांच्यावर आर्थिक याची केस टाकायला लावली आणि ते जे भांगे म्हणून जे गृहस्थ आहेत अठरा महिने झालं जेलमध्ये आहेत मुंबई मुंबईला. ह्या भांगेताई जे आहेत ह्या आठ ते नऊ का दहा महिने जेलमध्ये होत्या, बरोबर आहे ना भाऊसाहेब? दहा महिने त्या जेलमध्ये होत्या. त्यांची जामीन झाली. त्यांच्या त्यांनी मला जे सांगितलं की बा त्यांच्या त्यांची जामीन सुद्धा होऊ देणार, म्हणजे जामीन होऊ देणार म्हणजे हे वकील मॅनेज करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या समोर येऊन ते सांगतात. त्यांच्या तिथं दगडफेक केली, त्या महिलेची आज अशी परिस्थिती आहे त्या कुटुंबाची की त्यांनी मला परवा असं सांगितलंय की काका, आमची आत्महत्या करण्याची वेळ आहे. म्हणजे ही सगळी परिस्थिती जी आहे ही निर्माण यांच्यामुळे झाली ना. असे शंभर प्रकरण आहेत आणि ह्या सगळ्या लोकांना मी तुमच्या समोर आणणार आहे आणि हे सगळे लोक येऊन तुम्हाला सांगतील की बा काय व्यथा आहे लोकांची. बाहेर आपण सावपणाने दाखवत असल्यानंतर आपल्या खाली अंधार नाही पाहिजे, हे माझं मत आहे. तुमचे जर शंभर प्रकरणं असतील तर बाहेर तुम्ही लोकांना ज्ञान शिकवायची काय गरज आहे? तुम्ही क्लिअर राहिलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि वास्तविक पाहता हे जे गोरगरिबाच्या जमिनीचे आपण हे केलं आहे, हे सतरा अठरा प्रकरण आहेत माझ्याकडे. त्याच्यामध्ये आता देवस्थानच्या याच्यामधले तुम्हाला सांगतो, श्रीराम देवस्थानची जमीन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याच्या नातेवाईकाच्या नावावर केली. विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळे.